गेल्या कुठं यायचे दोघे मायले की सांगू नाही गेल्या नाही. मुन्नी ना जरा आपलीशीच करते, लय आपल्या मनाचं करते, ऐकत नाही बिलकुल. तिच्यासारखेच लेकरं होऊन राहिले. सांगून जायचं ना कुठं जायचं तर सांगून जाते ना कुठं गेली तर. काही काही गेल्या तर नाही ते बाजारले गुढीपाडव्याचा सामान आणाले. गुढीपाडवा आहे बा, चला सामान आणू दोघे मायले की. सांगायला तर पाहिजे, सांगायला तर पाहिजे, सांगून तर जा कुठं गेल्या तर. हा बिन तर घरी येऊन पाहते माणूस तर कोणीच नाही. वाट पाहत राही आता, पाहत राही वाट, चिंता करत राहते मग माणूस कुठं गेले असन, काय करत असन. तशा घटना मोठ्या बेकार घडते मा घरी. बायकोनं 2-4 वेळा पोलीस आणले, बायको जेलमध्ये गेली. पोलिसाठी बी पोरीला विचारत विचारत बी पोलीस आले. जीव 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 तर धाकी पडून जाते माझ्या भिंत, दिसल्या नाही का धाकी पडून जाते. घाबरतो मी, घाबरतो आता मी. घाबरून टाकला तो गेम आले की ना मुले.
अमाय कैसा आले व कल्लीचे बाबा?
कधीच आलो बा मी, कधीच आलो मी, 2 घंटे झाले मी घरी आलो तर. कुठं गेल्या होत्या दोघी जणी?
अहो मी हे बा हे कल्लीचं पान, कल्लीले पा कशी दिसते पा तिले.
बाबा कशी दिसतो मी?
कल्ली हे माईच पोरगी होय ना का अजून दुसरी कोणी पोरगी होय?
अहो तुमचीच पोरगी होय ना, आपली पोरगी होय, आपली कल्याणी होय कल्ली, पान पा कशी दिसते.
आपली पोरगी होय कल्याणी?
बाबा मी कल्याणीच होय ना, तुमचीच पोरगी होय, कल्याणी शामराव चुगलकर.
हे भगवान जगन्नाथ कृष्ण हरी, या चमत्कार झाला कसा बाई कल्याणी, कसा झाला या चमत्कार?
अहो मी सांगतो हे पा, इले पार्लरमध्ये नेलं होतं, पार्लरमध्ये.
असं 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 पार्लर मध्ये मग काय लावलं? केसही भुरे भुरे झाले ना, काय काय केस होते ना तिचे, केसही भुरे भुरे झाले. हा तोंडही पांढरं पांढरं झालं.
हो पार्लरमध्ये घेऊन गेली होती तर त्या पार्लरवालीनं करून दिलं बाबा. केस धुई धा केले तिचे मस्त आणि कापून दिले मस्त आणि चांगले कलर लावून, हे कलर तिच्या चेहऱ्याला शोभन म्हणे, ह्या कलर लावून दिला आणि अजून मस्त वेणी टाकून बुचा टाकून दिला मस्त. आणि तिच्या तोंडाला कायचं कायचं ते फसेल म्हणते बाबा, फसेल ते लावून दिलं. पहा कशी दिसते आता माझी कल्याणी आपली. हं
मस्त दिसते. तशी पहिले बी मस्त दिसत होती माझी पोरगी, आता तर एकदमच मस्त दिसते. खर्च लागला असेल ना मुन्नी मग, फुकट तर नसन दिलं करून.
बापा तर खर्च लागला नाही तर काय तर फुकट दिलं का करून, पैसे घेतले ना.
हो तेच तर म्हणतो, किती रुपये घेतले?
8,000 घेतले पुरे, 8,000. अमाय कल्लीचे बाबा हो, काय झालं?
बाबा बाबा काय झालं बाबा?
मले हार्ट अटॅक आल्याशिवाय राहत नाही बा. आता मला हार्ट अटॅक येते, आता मला आता येते, मला अटॅक येते आता मला, लवकर दवाखान्यात नाही मला अटॅक येते आता मला.
अमाय काहून हो, काय झालं हो? अहो, जाय व कल्ली, जाय व, आणू बोलावून आणू 4-5 माणसं, ते सरपंच भाऊ घे आणू बोलावून, जाय व कल्ली, काय होते त्या बापाले तर?
बाबा आता आणतो मी, आता आणतो बाबा, मी बोलावून आणतो सरपंच काकाले.
काही कोणाला बोलावायची गरज नाही, चुप बसा दोघे जणी.
अमाय कल्लीचे बाबा तुम्हाला हार्ट अटॅक आला म्हणते ना, तुम्ही पडून गेले ना तर नेते ना ते दवाखान्यात नेते ना, ते गाड्या आहेत त्याच्यापाशी तर.
आला नाही मला हार्ट अटॅक, आला नाही आताच, पण येईन म्हणतो, येईन मला हार्ट अटॅक येईन, असा दिवस येईन, एक दिवस मला हार्ट अटॅक येईन आणि बस मी जागच्या जागेवरच मरून जाईन. तुम्ही दोघे मायले किती कारनामे पाहून. 8,000 8,000 8,000 बापा बापा बापा, ते 8,000 8,000 हा 8,000.
काय हो एवढं टेन्शन घेता काय? 8,000 8,000 करून राहिले. आता म्या लेकरासाठीच केलं ना, काय कोणी तिथं जुव्यात जुव्यात धाडले का? म्या जुव्यात हारली काय का दारू पेली काय? लेकरासाठीच केलं ना. पाय ना लेकरू, पाय ना केस मस्त दिसून राहिली आता ते. आ मला तिचं दुःख नाही पाहावलं गेलं बापा, ते करे तशी. म्हणून मी म्हणलं जाऊ तर जाऊ, एक वेळा जाईन कमावून घेऊ.
बा पण 8,000 कमावाले किती टाइम लागते रे बुवा. तुम्ही 2 घंट्यात तिथं 8,000 रुपये देऊन दिले तोंडासाठी ना केसासाठी.
बाबा आई ना तेलले, मी नाही म्हणू.
नाही कधी म्हणलं होतं ना कल्ली, खोटं नको बोलू आता बापाच्या समोर. हो माया नावानं बिल नको काढू. हो तर नाही तर म्हटलीच नाही तू, चुपचाप तर होती.
आई तू मला कल्ला करशील म्हणून मी चुपचाप होती.
वा रे वा कल्ली, बाप बोलन म्हणून तुनं मावर टाकून दिलं सगळं. हा काय दुनिया, काय दुनियातले लोक, लेकरू नाही मायचं बापा, काय कोण होईन. हो कल्लीचे बाबा जाऊ द्या, तुम्ही टेन्शन नको घ्या आता, झालं तर झालं, जाऊ दे ना. पोरगी तर चांगली दिसू लागली मस्त, आता शिकन आणि ते आपल्याला पैसे कमावून देईन.
पोरगी आपल्याला कमावून दे, आपल्यासाठी नाही करायला लागत तिच्या, तिले जे करतो आपण आपल्यासाठी नाही करायला लागत, तिच्यासाठी, तिच्या जीवनासाठी, तिच्या जीवनासाठी करून राहिलो मी, माझ्यासाठी नाही.
हो म्या बी तर तिच्या जीवनासाठीच केलं, मग डोकं धरून काऊन बसले, उठा ना.
आता काय करू, आता गेले तर गेले, चाल बुवा आता, आता कमावून घे ना वरून.
अहो गोल्याचे बाबा हो.
काय शांती, काय झालं?
झालं काही नाही, आज म्हणतो गुढीपाडवा आहे तर लिंबाची डार आणून द्या एक, आणि ते आपलं एक आंब्याची डार आणून द्या, आणि मग जा लागन तर वावरात जाता काय तर, आणि मग 12च्या पहिले येऊन जा लागन तर 11 11:30 वाजता पूजा करून घेऊ. सकाळीच.
हो काय लिंबाची डाळ आणि आंब्याची डाळ, अजून काही?
अजून फुलं तर आपल्या गावात भेटून जाईल, अजून काही नाही, बस लिंबाची डार न आंब्याची डार घेऊन या बस. लवकर ये जावा, 11:30 पर्यंत येऊन जा घरी. मग तुम्ही आले 11 11:30 नको वाजू द्या, 11 पर्यंत तुम्ही घरी येऊन जा, आणि मग तुम्ही आले का मग गुढी उभारून घेऊ आणि पूजा करून घेऊ.
हो 11 वाजेपर्यंत येऊनच जातो मी घरी. 2-3 घंट्यात पाणी होऊन जाते भेंडीला सोडून. आणि मग लिंबाची डाळ न आंब्याची डाळ तोडली का सीधा चाललो घरी. आंबे आंबे आणायला लागेल का आंबे?
हो भेटन तर घेऊन ये जा ना, आंबे तर पाहिजे मस्त, आंब्याचा रस बनवून घेईन ना मस्त, कच्च्या आंब्याचा पोना घेऊन ये जा भेटले तर.
बरं ठीक आहे, आंबे बी घेऊन येईन, आंब्याची डाळही घेऊन येईन. जाऊ आता.
जा ना तर बापा जा ना, मी काय तुम्हाला धरून ठेवलं का कसके?
तू कशी धरशील मला आता?
काहून नाही धरू शकत? तुम्ही मला नाही धरू शकत, मी तुम्हाला धरू शकतो. असे दाबले तर मच्छरावानी तर आ करता तुम्ही.
काही बोलतो.
काही ऐकता, जा ना इथून, उभे काहून नाही ऐकत? हट.
वाटतं लेकाचं माय भिंत, बायको जोरात नवरा कोमात, अशासारखंच काम आहे मा घरी.
मग तर फालतूचे बोलता ना, मग मी बोलली का मग जोरात म्हणता कोमात जाता मग. <laughs> चाल बापा आता स्वयंपाकाचं पाहतो कुठपर्यंत पोहोचली गौरी तर. बरं गौरी कुठपर्यंत पोहोचली? माहेराहून सासरी पोहोचली आई, आणि आता देवाघरी पोहोचायची आहे, आता आखरी स्टेशन देवाघरचं. काय गौरी काय बोलून काय राहिली तू? मी म्हणून राहिली स्वयंपाकात म्हटलं काय काय बनवली, म्हटलं काय काय बनवून झालं अशी म्हणून राहिली मी. <laughs> हो ना आई समजलं म्हणे, पण मी थोडीशी मजाक केली. बरं आता मजाक बंद कर बरं, बाजूला ठेव. आणि स्वयंपाक काय काय केली? करायचंच आहे ना अजून? पाय माय अजून करायचीच, अजून भातही नाही मांडलं, वर डाळी नाही मांडली. आई पा ते आराध्या रडत होती, तिला पहिले झोपून दिलं आणि आत्ता इथं स्वयंपाक घरात आली. आता करतो, सांगा काय काय करायचं आहे, फटकन करतो. दीड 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 घंटा लागन, 1.5 घंट्यात पुरा स्वयंपाक करून टाकतो मी. बोला काय काय करायचं आहे तर. अरे म्हणा काही घाई नाही आपल्याला. मी म्हणलं तुला बनवली असन तर चाल ठीक आहे, भात मांडून दे आणि डाळ गे मांडून दे, डाळ मांडून दे थोडीशी, हां, आणि आलू वांग्याची भाजी, आणि कढी आणि आंब्याचा आमरस. आंबे तर नाही आई, मग आंबे आणतात नाही हे, तुझे सासरे गेले ना आता वावरात, तर येता येता आंबे घेऊन येतील, तोपर्यंत आपण हे सगळं एवढं करून ठेवून देऊ आणि मग ते आले का मग आंब्याचा आमरस. बरं ठीक आहे आई. भजे भजे नाही बनवायचे आहे काय? बापा कोणताही सण असला तर भजे तर राहतेच, भजे बी. बरं ठीक आहे आई, पहिले मी डाळ भात मांडून घेतो आणि मग दुसरी तयारी, आलू वांग्याच्या भाजीची तयारी. हो. हॅलो बोला रमेशचे बाबा.
अरे गंगा, मी काय म्हणतो, हे गुढी आयती गुढी भेटून राहिली बाजारात, घेऊन येऊ का आयतीच?
आयती गुढी म्हणजे मग त्याच्यावर गडू बी आहे काय? साडी, गडू, हार, बताशाची गाठी सगळं आहे काय?
सगळं आहे एकदम आयती मस्त, काहीच करा नाही लागणार, धरून घेऊन येतो. आणू काय सांग?
नाही नाही राहू द्या, गडू गडू आहे त्याच्यावर तर मग गडू तांब्याचा गडू आहे काय, स्टीलचा का प्लास्टिकचा?
भिंत प्लास्टिकचा गडू, लेकाचा प्लास्टिकचा गडू त्या बापानं ठेवला होता का गुढीवर? हा गंगा,
हा ठेवला होता ना, म्हणून तर विचारून राहिली.
प्लास्टिकचा गडू नाही आहे, आपला तांब्याचाच गडू आहे, तांब्याच आहे, तांब्या आहे मस्त, चांगली गुढीच आहे तयार सजलेली चांगली. आणू काय तेवढं सांग. आण, हा हो म्हणशील तर घेऊन येतो.
नाही नाही बापा, एवढं काही श्रीमंत नाही आपण. गुढी उभारासाठी गडू आहे घरी, दंडा आहे घरी, साडी आहे घरी, चुनरी आहे घरी, गाठी आहे घरी, हार आहे घरी, सारंच आहे घरी. मग ते आयतं आणून काय करता तुम्ही फालतू पैसा पाण्यात? नको ना, घरी आम्ही घरी उभारून घेतो मी बरोबर.
बिन बायका म्हणजे हावडा एक्सप्रेस. बरं ठीक आहे, नाही आणत.
हो आनंद मग असं विचारात येईल का गडू वापस घ्यान काय दुसऱ्या दिवशी तो तांब्याचा, मग आपण गुढी उभारू, पूजा करून गडू वापस देऊन देऊ.
फोन ठेव गंगा, चल फोन ठेव, गलतीच झाली माझी, चुकीच झाली, तुला फोन केलो, ठेव फोन ठेव. हा बिन बायको कसं ऐको याची बाई गडू वापस घेईन काय म्हणते, तर काय या बायकोच्या तोंडात लाव.
हे अशी आहे, बाजारात जाते आणि तिथून फोन करून विचारते हे आणू काय ते आणू काय, मग आपल्याला काय समजन काय आणायचं आहे, काय होय कसं आहे कसं भेटते आपल्याला काय माहिती, इथून काय सांगावं फोनवरून. घरूनच चांगला विचार करून हे आनंद हे आनंद असं तसं बोलून चालून जात नाही, भळ हळ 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 निघते घरून, हो आनंद हो आनंद, आणि बाजारात जाते ना मग तिथून फोन करून विचारते. हो माईकचे बी तसेच आहे, घरून ऐकत नाही बरोबर, आणि मग बाजारात जाऊन विचारते काय सांगितलं होतं तू अजून. चला बाबा मी जातो दुकानात, साडी आणायची आम्हाला महत्वाचं तर गुढीसाठी साडी आणि एक चुनरी गिंदरी आणायचं आहे मला गुढीसाठी. पार्वती तू चालली? हो तुम्ही चालता का बिमला ताई? चला मग चालत असाल तर दोघी जणी जाऊ, सोबती होते मस्त. मी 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 नाही येत, तर मासाठी घेऊन येतो म्हणतो साडी अशी म्हणतो. पूनम शाळेवर गेली ना तर अथर्वले कोण पाहिन मग. सुट्टी नाही का हो आज लेकरायले? हा पूनम कशी का शाळेत गेली आज? माहीत नाही बापा, काही लिहाचं पोहाचं आहे म्हणे, ते लिहिणं पोहणं करायला गेली बापा. हो बिमलाताई लिहिणं पोहणं करायला गेली सून. हो घेऊन येतो पार्वती मग मासाठी एक साडी मा गुढीसाठी. हां पतली शिकली समजो 100-150 रुपयाची. हो मी तेवढ्याचीच आणतो, नाही तर काही 1000 रुपयाची आणून का गुढीसाठी? <laughs> 100-150चीच आणतो. कायले जाता व मापाशी हाय साड्या लागन तेवढ्या, नेत असाल तर घेऊन जा. गंगा हे पाय तुझ्यापासून साडी घेऊन जाईन, पण मागून मागून पूजा करून काय फायदा, मागू मागू त्यापासून साडी घेऊन पूजा करून मग आम्हाला पावन काय ते पूजा, त्याच्यापेक्षा आम्ही बाजारात जातो आणि घेऊन येतो मस्त साडी इकत. तर इले पैसे देऊन देजा ना व. आता हिच्यापाशी हाय म्हणते साड्या तर इले पैसे देऊन देजा, झालं इकत घेतली. मागून मागतली का दुकानात जाईन तर जाण तुम्ही तर इकतच घ्या का नाही पैसे देऊन, हिच्यापासूनच पैसे देऊन घेऊन घ्या. हा लोकाले पैसा दिल्यापेक्षा आपल्या गावातच पैसा द्या. गावातला पैसा गावात, झाली गावाची तरक्की. हो हो बिमलाताई पार्वती असं करू आपण, मलाही पाहिजे साडी, असं करू आपण देऊन देऊ इले पैसे किती किती म्हणते हे तर, आणि घेऊन घेऊ हिच्यापासून साड्या. चालन मग मला काय हरकत नाही बा, चालन देऊन देजो बा मग. गंगा किती रुपये घेशील? जेवढ्याची दुकानात आहे तेवढेच घेईन बा, जास्त नाही घेईन, 100-150 150 देऊन देजा. बरं चालन. चल बापा मी तर उभीच आहे बापा, तर स्वयंपाक करायचा आहे ना. काहून सून कुठं गेली? सून बी आहे ना, सून बी करते मी बी करतो. चालणं गड्या पटपट चालणं, या पटपट चाललं मग यालेच भेटून जाईन पूर्ण आंबे, आपल्याला भेटणार नाही. ये ना पटपट चालणं, माकून नाही चालणं होत बा, तुम्ही लय पटपट चालून राहिले दोघं. धावून काय राहिला रे कृष्णा, आरामाला चालणं, तूच घेशील का पुरे आंबे? मी त्यापेक्षा फास्ट धावतो बटा, मीच पोहोचन, मी मला सापडन पुरे आंबे. ये ना म्हणू चालणं पटापटा, या पाहिलं पोहोचून जाईन ना. पिंके पडले काय वा? अम्मा, कोणाला धावत होती मग तू? आई बोललं लागलो, आई म्हणून बोललं लागलो. कायले पळत होती मग तू बी त्याच्या संग, त्याला पाहू दे.
आंबे नाही भेटत ना आपल्याला, आपल्याला आंबे नाही भेटत ना, मग गोटे मारा लागन ना. खाली पडलेले आंबे आपण उचलून घेतलो असतो. मग चाल ना, धाव ना, आंबे नाही भेटणार ना. तो गेला ना धावत, तो कृष्णा गेला ना. अबे यार कृष्णा थांब बे, मी बी येतो. तो उठ उठ, चाल चाल चाल, पाय राजू बी गेला. चल आपण बी जाऊ पटकन. कुत्र्या, कृष्णा थांब ना, चल पटपट आपण बी जाऊ, नाही तर आपल्याला आंबे नाही भेटणार. चल चल. लघु लघु, माय होय माय होय, सगळे आंबे माय होय, कोणीच नको घ्या. पुरे आंबे तू एकटाच घेतो काय रे? दोन दोन दे ना आम्हाला, सगळ्याला दे ना. जेवढे जेवढे येते हिची वाटी कर. जेवढे जेवढे येते सगळे सगळे जण. आम्ही काय नेऊ मग आमच्या घरी? मग आई म्हणे आमरसासाठी आण म्हणे आंबे, मग मी काय नेईन माझ्या घरी? दे ना रे कृष्णा, दे ना. दोन दोन तीन जेवढे जेवढे येते हिची वाटी कर, आपली हिची वाटी कर. घेऊन घेऊ आपण सगळे जण. खालतच पडले होते तसे बी, त्या नाही तोडले काही. हट, मी नाही देत, मी पहिले धावत आलो, नाही येतले. तू धावत काय आला रे कृष्णा? मग काहून धावत आला तू? पहिले धावत धावत आला ना, येतून घेतला पुरे आंबे, आम्हाला एकही नाही सापडू दिला. मी काय करू तर? तुम्ही काहून नाही धावत आल्या मग? कृष्णा सांग, देतो का नाही देत? नाही तर एक दिन झापड मी. नाही देत. झापड देऊन पाय बरं तू, हिंमत आहे का तामन झापड देवाची? झापड देवाची गोष्ट करतो तर नाही देत मी, जा तिकडे, नाही देत मी आंबे. ते झाडाला लागले, तोडा, गोटे मारा ना, तोडा आंबे घेऊन जा. मी नाही देत, एक बी नाही देत मी. पुरे माघारी नेतो, उचुरल्या करायला लावून नाही यायले. तुला मला झापड मारली बेटा, थांब थांब, मी बी मारतो. अबे यार जाऊ दे ना बे कृष्णा, राहू दे ना. मी बी मारतो येले, मी बी मारतो. याने मला मारलं, मी बी मारतो.
गुढी उभारू चैत्र मासी प्रतिपदा तिथी, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. विश्वनिर्मिती ब्रह्म करीतो पुराणात असे, अयोध्येसी वनवासाहुनी राम परतसे. गुढ्या तोरणे रांगोळ्यांनी स्वागत जन करीती, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. माधव तसे मधुमास ही वेदातील नावे, पंचांगाचे पूजन सर्व करीती सद्भावे. सरस्वती सगंध अन पाटी ही पूजती, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. साखर माळ कडू निंबाची पाने फुलमाळा, गडू चांदीचा रेशमी वस्त्र कुंकुनी टिळा. आदराने ब्रह्मध्वज गुढीस संबोधिती, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. पिशाच जाई दूर पळुनी कडू निंब पाला, कडू रसाचे सेवन करूया गुळ जिरे घाला. गुढीपाडवा सण हा पहिला नववर्षी करती, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. गुढी उभारू चैत्र मासी प्रतिपदा तिथी, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती.